नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणीच्या संदर्भातील माहिती आणि ते आपल्या चॅनलवर उत्सुकपणे आपण बघावी आहे, त्याकरिता आपण सर्व गोष्टी सांगत आहोत. त्यामुळे या योजनेचे टिकवण्यासाठी इतर भागाची निधीस का कांत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातील महिलांना लाखोच्या संख्येने अर्ज केलेले आहेत. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींनी लाखोच्या संख्येने हे अर्ज केलेले आहेत. तर ते आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपले अर्ज चांगल्या प्रकारे आहेत का की त्यात काही त्रुटी आलेली आहे ते लवकरात लवकर बघण्याचा प्रयत्न करावा. कारण की हे अर्ज साधे नव्हेत. हे अर्ज जर बाद झाले तर ते आपल्या लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची शक्यता नाही. तर हे अर्ज लवकरात लवकर चेक करण्याचा प्रयत्न करावा आणि त्यातील बहुतांश अर्ज हे सरसकट मंजूर करण्यात आलेले आल्याने काही अर्ज केवळ कागदपत्र किंवा तांत्रिक अडचणीमुळे फेटाळण्यात आलेले आहे. लाभार्थी संख्येची लोक लोभा लाभार्थ्याची संख्या ही मोठी आहे. त्यामुळे या आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन किंवा आपल्या जवळच्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन आपले खाते किंवा आपली आपला अर्ज फेटाळण्यात आला नाही असंही बघून यावा आणि माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आप आणि समोरच आपल्या लाडक्या बहिणीच्या अशा अशा वेळी काही योजना काही योजना कायम सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारने निधीस प्रचंड मेहनत करावी लागत आहे. इतकेच नव्हे तर इतरही विविध विभागांना मिळणाऱ्या निधीस कात्री लागावी लागावी लागत आहे. यामुळे आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपल्या बँकेमध्ये जाण्याचा प्रयत्न करावा आणि हे जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या या गोष्टीमुळे आपल्या अर्जात काही हानी होऊ नये आणि त्यामुळेच या योजनेस निकाशावर लावलेले यावेत. या राज्य सरकारची भूमिका असून त्यावर विचार सुरू आहे. असे झाले तर नियमाप्रमाणे एक व्यक्तीस एकच योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच की अशा अनेक अनेक योजना निघालेल्या आहेत, त्या योजना मिळणार नाही, जेणेकरून ही एकच योजना मिळेल. यासाठी आपलं राज्य सरकार हे लवकरात लवकर या गोष्टीसाठी उत्सुक राहणार आहे. म्हणजेच की ही गोष्ट सर्वजण घेण्याचा प्रयत्न करणार करत आहेत. यामुळे हे लवकरात लवकर बंद करण्याचा एक ज्यामुळे महिलांना ज्यामुळे महिलांना नमो शेत शेतकरी सन्मान, संजय गांधी निराधार योजना अथवा लाडकी बहीण योजनापैकी केवळ एकच योजना लाभ लाभ घ्यावा लागणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणी ह्या चार चार गोष्टीचा म्हणजेच की चार चार योजनेचा लाभ घेणार घेता येणार नाही. म्हणजेच की लाडक्या बहिणीचा ह्यो हे चार चार योजना घेता येणार नाही हे लक्षात ठेवावे. म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना यामधून बाद होण्याचा एक शक्यता आहे.